नमस्कार. आता नानांनी ऐश्वर्याचं काळं सत्य, घाणेरडं सत्य सगळ्या घरच्यांसमोर आणलेलं असतं. नाना म्हणतात, मला जिन्यावरून ढकलणारी दुसरी तिसरी कोणी नसून ही ऐश्वर्या आहे. हिनेच मला जिन्यावरून ढकललं होतं. काय गं बेशरम नालायक बाई, मी एवढा वेळ सांगतोय पुढे ये पुढे ये, तरी तुला येता येत नाही, ठोंब्यासारखी इथेच उभी राहिलीस. आता मात्र ऐश्वर्याने हे सगळं केलं आहे, नानांना जिन्यावरून ढकललं आहे हे ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. सारंग तर हादरून जातो, सारंग तर खालीच कोसळतो. सारंग म्हणतो, काय म्हणजे माझ्या वडिलांना, माझ्या नानांना जिन्यावरून ढकलून माझ्याच बायकोने दिलं आहे, असं कसं ती वागू शकते? अजूनपर्यंत त्यांनी किती काय काय मला सांगितलं, सगळं डोकं त्यांचंच होतं, त्यांच्याप्रमाणेच मी सगळं वागलो. माझ्या घरात मी चोरी केली, माझ्या घरातल्या दागिन्यांची मी चोरी केली, मी माझ्या आईशी उलट बोललो, आईशी भांडलो, दादा वहिनीवर यांच्यासाठी घाणेरडे आरोप केले, दादा वहिनीशी भांडलो, मी या घरात सगळ्यांशी भांडलो, फक्त आणि फक्त ऐश्वर्यासाठी. आणि ऐश्वर्याने काय केलं, माझा विश्वासघातच केला. आता सारंगला मोठा धक्का बसलेला असतो. सुमित्रा पुढे येते आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली ग यांना जिन्यावरून ढकलून देण्याची? लायकी नाहीये तुझी माझ्या घरात राहण्याची, चालती हो माझ्या घरातून. तू माझ्या घराला लागलेली कीड आहेस, वाळवी आहेस. अगं यांना जिन्यावरून ढकलून दिलंस, जानकीवर खोटा आळ घेतलास, हे घर तोडायला निघालीस, अजून काय करायचं बाकी ठेवलं आहेस? तू या घरात आता नाही राहू शकत, असं म्हणून सुमित्रा ही तिला ढकलून देते. तेव्हा ऐश्वर्या तिकडे जाऊन पडते, पण सारंग जाऊन तिचा काही हात धरत नाही, कारण सारंगला आता ऐश्वर्याचा खूप राग आलेला असतो, कारण ऐश्वर्याने सारंगचा खूप मोठा विश्वासघात केलेला असतो. आता जानकी पुढे येते आणि ऐश्वर्याला धक्के मारत बाहेर काढते आणि नेऊन तिच्या बापाच्या दारात फेकते. आता इकडे सारंग रूममध्ये येतो आणि ऐश्वर्याचाच विचार करत असतो की ऐश्वर्याने माझ्याकडून किती पाप करून घेतलं आहे, खरंच मी पापी आहे, मी खूप पाप केलं आहे, मी माझ्या घरच्यांना त्रास दिला, मी माझ्या आईवडिलांना त्रास दिला, मी माझ्या भावाला त्रास दिला, खरंच मी खूप पापी आहे. हे फक्त पाप केलं मी ऐश्वर्याच्या सांगण्यावरून, खरंच देव मला सुद्धा माफ करणार नाही, मला जगण्याचा अधिकार नाही आहे, असं सारंग रूममध्ये बसून बडबडत असतो आणि तो झोपेच्या गोळ्या घेऊन स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करतो. आता झोपेच्या गोळ्या घेऊन तो तिथेच झोपून जातो आणि तोंडातून फेस येतो. आता थोड्या वेळाने जानकी सारंगला उठवायला येते आणि बघते तर काय, सारंग भाऊजींच्या तोंडातून फेस आलेला असतो. ते बघून जानकी जोरात ओरडते, ऋषिकेश, सौमित्र भाऊजी लवकर वरती या. आता ऋषिकेश आणि सौमित्र धावत इथे सारंगच्या रूममध्ये येतात आणि बघतात तर काय, त्यांना मोठा धक्काच बसतो. आता ऐश्वर्याने आपल्याला धोका दिला, ऐश्वर्याने विश्वासघात केला म्हणून सारंगने स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केलेला असतो. ऋषिकेश तसाच आपल्या भावाला उचलतो आणि डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो. आता घरात सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो की सारंगने हे काय केलं.
तेव्हा जानकी म्हणते, सारंग भाऊजींनी ऐश्वर्यावर खरं प्रेम केलं होतं, पण त्या मूर्ख बाईने नुसता सारंग भाऊजींचा वापर केला. कधी तिने नवरा म्हणून त्यांच्याकडे बघितलंच नाही आणि नवऱ्याचं त्यांना प्रेम दिलंच नाही. मग काय करणार बिचारे सारंग भाऊजी? आता सगळ्यांनाच खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. सर्वच जण देवाचा धावा करत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.